नमस्कार, मी श्वेता पाटील ShwetazKitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. चुरमुऱ्याचा अगदी दहा मिनिटात होणारा चिवडा घेऊन आलेली आहे. अगदी झटपट होतो आणि कमी सामानात होतो आणि खायला अतिशय कुरकुरीत लागतो. चला मग पाहूया साहित्य. इथे आपण एक मोठा बाऊल भरून चुरमुरे घेतलेत. अर्धा बाऊल होईल एवढे लसणाचा तिखट चिवडा आहे. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार, कढीपत्ता, हळद आणि मीठ. अजूनही श्वेताज किचनला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान रेसिपीज पाहायला भेटतील. सर्वात आधी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. एक चमचा होईल इतकं तेल आहे. त्यामध्ये आपण हिरवी लवंगी मिरची परतवून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. अतिशय कमी तेलामध्ये होणारा चिवडा आहे. खायलाही छान कुरकुरीत लागतो आणि कमी तेलात होतो. हा चिवडा आपण मंद आचेवर करणार आहोत. कढीपत्ता छान परतून झाला की यामध्ये आपण अर्धा चमचा होईल इतकी हळद घालून घेणार आहोत. आता आपण जे मोठा एक बाउल भरून चुरमुरे घेतले होते त्या तेलावरती परतून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती हा चिवडा आपण परतून घेणार आहोत. इथे मी चुरमुरे चाळवून घेतले होते, ज्यामुळे त्यामध्ये काही घाण असेल, कचरा असेल तर तो निघून जातो. चवीपुरता मीठ. चुरमुरे पाच मिनिटं परतून झाले की त्यामध्ये आपण लसणाचा तिखट चिवडा ॲड करून घेणार आहोत. इथे मी एक बाउल चुरमुऱ्याला अर्धी वाटी होईल इतका तिखट चिवडा घेतलेला आहे. म्हणजे एक बाउल चुरमुरे असतील तर आपण अर्धी वाटी लसणाचा तिखट चिवडा ॲड करणार आहोत. इथे तुम्ही फरसाणचाही वापर करू शकता. पाच ते सात मिनिटात हा चिवडा अगदी झटपट तयार होतो आणि एकदम कुरकुरीत होतो. तुम्ही पाहू शकता आपला तिखट चुरमुऱ्याचा चिवडा खाण्यासाठी रेडी आहे. अगदी झटपट कमी सामानात होणारी रेसिपी आहे. दिवाळीसाठी नक्की करून पहा, इतर वेळीही खायला खूप छान लागतो. कसा वाटला आजचा तिखट चिवडा नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, सोबत सबस्क्राईबही करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.